नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराजांची त्रिकाळ सेवा करण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही महाराजांची त्रिकाळ सेवा करू शकता. आपल्यापैकी बरेच जण कोणतेही व्रत वगैरे करू शकत नाहीत किंवा इच्छा असूनही कोणतं पारायण वगैरे करू शकत नाहीत किंवा असे बरेच ताई व दादा आहेत की कठीण काळ सुरू आहे, त्यातून बाहेर कसं पडावं कळत नाही. घरामध्ये भांडण सुरू आहेत, आजारपण सुरू आहे, शत्रूंचा त्रास आहे, आपली काहीही चूक नसताना शेजाऱ्यांचा त्रास आहे, नातेवाईकांचा त्रास आहे, कोणत्याच कामामध्ये कुठेच यश मिळत नाही, सगळीकडूनच नुकसान होत आहे, मुलं वाईट वळणाला लागलेली आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये जो काही प्रॉब्लेम असेल, अगदी बघा आजकाल तर मुला-मुलींचे लग्न होत नाहीत, जमत नाहीत, याच्यासाठी सुद्धा खूप आई-वडील त्रस्त आहेत. मग त्यामुळे काय होतं की स्ट्रेस येतो, डोक्यामध्ये सतत वाईट विचार, कोणतंही काम करावं वाटत नाही, अंग गळून जातं, शरीर गळून जातं, अंगामध्ये त्राण उरत नाही की मी काय गोष्टी कराव्या, म्हणजे जिम्मेदाऱ्या एवढ्या, टेन्शन एवढं की कोणतं काम करावं, काय करावं हे सुद्धा सुचत नाही. आणि हो, बऱ्याच जणांवर अशी परिस्थिती असते तर जास्त आपलं खच्चीकरण करण्यापासून जर स्वतःला तुम्हाला वाचवायचं असेल आणि जी काही परिस्थिती आहे ती सावरून घ्यायची आहे आणि त्यातून आपणही बाहेर पडायचं आणि आपल्या कुटुंबियांना सुद्धा बाहेर काढायचं आहे, तर ही जी सेवा आहे ना तुम्ही नक्की करा. यामुळे तुमचं भाड्याचं घर असू द्या, स्वतःचं घर असू द्या, तुमच्या घरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये जीही काही निगेटिव्हिटी असेल ना ती मुळासकट निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येईलच येईल. त्यातून तुम्ही बाहेर पडालच पडाल त्या बिकट परिस्थितीमधून. पण तुमच्या घरामध्ये सुद्धा काही दोष असतील, तुमच्या जागेमध्ये काही दोष असतील तर ते सुद्धा दूर होतील. तुम्हाला कुंडलीनुसार काही ग्रहांचे दोष असतील, कोणते ग्रह निगेटिव्ह प्रभाव तुमच्या आयुष्यावर पाडत असतील तर त्या सगळ्या गोष्टी सुद्धा हळूहळू कमी होतील. म्हणजे त्या निगेटिव्ह ग्रहांचे नकारात्मक प्रभाव सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक होऊ लागतील. जी सगळी विपरीत परिस्थिती झालेली आहे ना ती तुमच्यानुसार सकारात्मक होऊ लागेल. एवढी या सेवेमध्ये शक्ती आहे. त्याच्यामुळे तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, मूल असाल, मुली असाल, अगदी कुणीही महाराजांची ही त्रिकाळ सेवा करू शकता. आणि हो, या सेवेसाठी तुम्हाला वेळ असणं गरजेचं आहे किंवा वेळ काढणं गरजेचं आहे, कारण ही सेवा तुम्ही कोणावर उपकार म्हणून करत नाहीत किंवा दुसऱ्यांसाठी करत नाहीत, तुम्ही स्वतःसाठी करत आहात, स्वतःच्या फायद्यासाठी करत आहात, स्वतःच्या कुटुंबासाठी करत आहात. त्यामुळे किती जरी बिझी असेल, काही असेल तरी थोडा थोडा वेळ तुम्हाला काढणं गरजेचं आहे, कारण याचे जे लाभ आहे ते तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांनाच मिळणार आहेत. तर त्रिकाळ या शब्दामध्येच तुम्हाला कळालं असेल की सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. तसं म्हटलं तर ब्रह्ममुहूर्त, माध्यान्ह काळ आणि संध्याकाळ. पण आपण सांसारिक माणसं आहात, आपल्या ब्रह्ममुहूर्तावर वगैरे या गोष्टी करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे काय करायचं, सकाळी आपली देवपूजा करण्याची जी वेळ आहे ना ती आपली सकाळची ठेवायची, दुपारचे आपले काम वगैरे सगळं झालं, 2, 2:30, 3चा जो टायमिंग असतो की चला त्यावेळी फ्री असतो, सगळी कामं आटोपलेली असतात, त्यावेळेला तुम्ही एक सेवा करू शकता. आणि संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला तुम्ही एक सेवा करू शकता. मी तुम्हाला एक सांगितलं, बाकी तुमच्या वेळेनुसार तुम्ही त्रिकाळ, सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला कधी शक्य होते हे तुम्ही ठरवा.
कारण प्रत्येकालाच या वेळेला जमेल असं नाही, प्रत्येकाचा वेगवेगळा टायमिंग असू शकतो, त्यानुसार त्रिकाळ तुम्ही टायमिंग ठरवायचा आहे. आणि सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेला दररोज जसं आपण इतर देवी देवतांच्या मूर्तींना स्नान घालतो वगैरे त्या पद्धतीने महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना स्नान घालायचं आहे. आणि शक्य झालं तर जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतलेला असेल तेवढे दिवस महाराजांना अभिषेक करा. अभिषेक करताना पुरुष सूक्ताचं तुम्ही पठण करू शकता. ते शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तुम्ही स्वच्छ पाण्याने आणि त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने महाराजांना अभिषेक करू शकता. फोटो असेल तर फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आणि देवघरामध्ये ठेवायचा. मूर्ती अभिषेक करून देवघरामध्ये ठेवायची आहे. अष्टगंध, हिना, अत्तर, पिवळी फुलं महाराजांना अर्पण करायची आहे. धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर सकाळी जो काही तुम्ही स्वयंपाक बनवला असेल त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा. आता स्वयंपाक तुम्ही बनवलेला नसेल किंवा तो उष्टा झालेला असेल तर कोणता एखादा गोडाचा पदार्थ बनवा आणि त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवा. त्यानंतर तो दाखवलेला नैवेद्य घरातील सर्वांनी ग्रहण करा. काही बनवून गोड नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर पेढे असतील, साखर असेल, खडी साखर असेल किंवा एखादा फळ असेल याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतं. आणि ही पूजा झाल्यानंतर तुम्ही एक ठरवा, तुम्हाला जर वाचन करणं वगैरे शक्य होत असेल, येत असेल तर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करा, सकाळी एक पाठ करा. म्हणजे ही आपण महाराजांना अभिषेक केला, नैवेद्य दाखवला, त्यानंतर तुम्ही स्वामी सारामृताचा एक पाठ केला हे ठरवा. सारामृताचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ किंवा 11 माळ जप करू शकता. हे शक्य नसेल तर तुम्ही तारक मंत्र 11 वेळा म्हणू शकता. यापैकी जी कोणती सेवा तुम्हाला करणं शक्य होईल ती तुम्हाला सकाळची पूजा झाल्यानंतर करायची आहे. परत दुपारची वेळ जेव्हा तुम्ही जो वेळ ठरवलेला असेल त्या वेळेला पूजा वगैरे करायची, काही करायची नाही. देवघरासमोर बसायचं, देवघरासमोर दिवा, धूप, अगरबत्ती लावायची, बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि जी तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर सेवा केली होती, जसं की सकाळी तुम्ही सारामृताचा पाठ केला असेल तर तुम्ही दुपारी सुद्धा सारामृताचा पाठ करायचा आहे. सकाळी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप केला असेल तर दुपारी सुद्धा तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. जर तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हटला असेल तर दुपारी सुद्धा तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे सकाळी जी काही सेवा केली आपण पूजेनंतर ती सेवा तुम्हाला दुपारी सुद्धा सेम करायची आहे. म्हणजे दिवे लागण्याची वेळ, देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा, जे काही तुम्ही संध्याकाळची पूजा वगैरे करता ते करून घ्यायचं आणि त्यानंतर सकाळी पूजा झाल्यानंतर जी सेवा आपण केली होती, दुपारी जी सेवा आपण केली होती ती सेवा तुम्हाला संध्याकाळी करायची आहे. म्हणजे सकाळी दुपारी जर तुम्ही सारामृताचा पाठ केला असेल तर संध्याकाळी तुम्हाला सारामृताचा पाठ करायचा आहे. सकाळ दुपार तुम्ही जप केला असेल तर संध्याकाळी जप करायचा. सकाळ दुपार तुम्ही तारक मंत्र म्हटला असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि पहिल्या दिवशी संकल्पामध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे. बाकी संकल्प न करता तुमच्या मनातील इच्छा दररोज महाराजांना सांगितली आणि यानुसार सेवा केली तरी सुद्धा चालू शकते. या सेवेमुळे सकाळ दुपार संध्याकाळ जर तुम्ही सारामृताचा पाठ केला तर दिवसाला 3 पाठ होतील. तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ 11-11 माळी जप केला तर 3 वेळा तुमच्या 11-11 माळी होतील. तारक मंत्र रोज सकाळ दुपार संध्याकाळ 11-11 वेळा म्हटला तर 3 वेळा 11-11 वेळा म्हणून होईल. या त्रिकाळ सेवेमध्ये इतकी शक्ती आहे की तुमचा मोठ्यातील मोठा प्रश्न असू द्या त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. तुमची कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती सुद्धा पूर्ण होईल. फक्त विश्वास असणं गरजेचं आहे आणि आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवा. आणि तिन्ही वेळा तुम्ही परमेश्वराचा स्वामींचा धावा करत आहात तर नक्कीच महाराज तुम्ही अंतःकरणातून सातत्याने मारलेली हाक ऐकतील.
त्रिकाळ माळलेली हाक महाराजांपर्यंत पोहोचेल आणि लवकरात लवकर तुमच्या ज्याही काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होतील आणि ज्याही काही समस्या अडचणी असतील त्या महाराजांच्या कृपेने सुटतील. मासिक पाळी आली तर घरातील इतर मंडळी सेवा केली तरी सुद्धा चालेल, पण सेवा करणार कोणी नसेल तेवढे दिवस सेवा थांबवा. सुतक असेल सेवा थांबवा. मासिक पाळी झाल्यानंतर परत जिथे स्टॉप झालं होतं तिथून सेवा सुरू करा. सुतक संपल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून सेवा सुरू करा. बाकी कोणतेही नियम नाही, कोणतेही अटी नाही. रेग्युलरची आपण स्वामींची सेवा करताना काही गोष्टी पाळतो, काही गोष्टी नाही, त्याचं गोष्टीचं पालन करायचं आहे. जास्त हा नियम तो नियम असं का तसं का असं काहीही नाही. फक्त सेवा मनापासून करा, नक्कीच तुम्हाला या सेवेचे छान अनुभव बघायला मिळतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराजांची त्रिकाळ सेवा करण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.